रुपये गोळ्या घेतले ना, हे आणलं ना, हे ना.
<laughs> लेकीने बापासाठी आणले बघा.
त्यांना लय आवडतं. लास्ट टाइम पण मला बोलत होते, तुझे परफ्यूम घेऊन जातो.
घरातले परफ्यूम आणतात पोरांचे गेल्यावर कधी पण. काय एवढा नाद आहे काय माहिती. आपण लेकरांना घेऊन द्यायचं, ती लेकरं आपल्याला घेऊन देतात ते. खुश खुश का? खुश का? कॅमेरा चालू केला की अनकम्फर्टेबल होऊन जातात लगेच.
बरं चला, पाट्याचं पेंट फासा.
सगळी काय ती म्हणतात ती एक्सप्रेशनच बदलून जाते चेहऱ्याचे त्यांच्या. शेरू चांगलं चाललंय हा?
हे ते गोळा करून टाक असं कपड्यात.
कसं वाटतंय? होय रे शेरू, बरं वाटत असं नाही का नाही? हा, असं माणूस पाहिजे फक्त जवळ झोपायला. रात्रभर माझ्या हातरूनच असतो संध्या हा. <laughs> दिवसभर आपण झोपलं तर संध्या दिवसभर झोपेल हा बाजूला.
घराची राखण मी करते बरं का बाळ.
असंच असतं मग.
तू झोपत जा बरं का.
<laughs>
दुर्गड्याचं कुत्रं कसं बघत होता.
तुला सोडून देते मी फट्यावरती नेऊन मग.
हा, त्याच्या त्याच्या घरी नेऊन सोड तिकडं रोडला. जा शेरू बर का, येऊ नको परत आमच्या घरी. झोपला.
माणसं बोलतात ते येडीत.
<laughs> बघतोय.
झोप झोप. मम्मी येडी झोप. मम्मी काय पण बोलत असते, घराची राखण नसते करायची. झोप झोप बाबू.
खाली कोण नाही करत लागायला तुमच्या.
तिला मी म्हणलं की आता मोल करीन ठेव एका हाताखाली. आता एक मोल करीन ठेव हाताखाली.
हा म्हणून पोरगी तशीच म्हणते आल्यापासून, मम्मी काय मला एखादी बाई घे तुझ्या हाताखाली. मी म्हणलं बाई, इथं कोण बाया मिळायच्या नाही. ए, उचलू का गं?
ते बाय कोणतरी मी घेतलं असतं, पण माझं ते मी करंजा करते म्हणून मी घेणार लागले.
तर मंडळी, झालेलं आहे आपल्या गौराईंचं आगमन. गौराई म्हणत नाहीत आमच्याकडं, त्याच्यामुळे जीभ वळत नाही पटकन. तर महालक्ष्मी आलेल्या आहेत आमच्या. थोडा उशीर झाला, लवकर आणायच्या होत्या. सगळेजण बोलले 5:30ला आणायचे, तर मला माहीतच नाही 5:30 वाजता आणायचे. पण असू द्या, काय नाही हरकत. थोडंसं उशीर झाला. इकडं हे इग्नोर करा बरं का. सकाळपासून एवढा पसारा आवरले नाही, ही भिंत पूर्ण रिकामी केली, कारण इथं मला गौराई उभ्या करायच्यात उद्या. आणि मग हे कपाट इकडं शिफ्ट केलं, परत ते जाळ्या जुळ्या काढायच्या, जाळ्या जळमट साफसफाई करायची, खूपच राडा होता. ती काही कपडे कालची आणून ठेवलेली ती त्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या, ते आता रात्री करायचं निवांत. तर सुंदर अशी माझी गौराईचं आगमन झालेलं आहे. आणि आता काय करते, चहा ठेवलाय बनवायला. चहाचं पण असं झालंय की चहालाच शेरूने ना दुधामध्ये तोंड घातलं असं माझा अंदाज आहे. मला असं वाटतंय की शेरूने दुधामध्ये तोंड घातले, म्हणून मग आता कोरा चहा बनवायची वेळ आली. नेमकं आपल्या घरी पाहुणे येणार, लक्ष्मी येणार आणि तिला कोरा चहा. संदू, कप आण धुवून. कप कप स्टीलचे कप आण बाळा, 2 कप आण त्यांच्यासाठी. तर चला आता चहा ठेवते. आणि अजून एक असाच गोंधळ झालाय माझ्याकडून की माझ्या जावच्या मुलाच्या शेतात, म्हणजे माझ्या सुननी शेपू लावलेली होती रानामध्ये आणि मला वाटलं तिच्या रानात शेपूची भाजी आहे, मी आणीन जाऊन, गौराई आणून ठेवून घरात, म्हणजे महालक्ष्मी घरी आणीन आणि मी भाजी आणायला जाईन तिच्याकडं. आणि ती आत्ता महालक्ष्मी घ्यायला आल्यावर, म्हणजे हळदी कुंकाला आल्यावर ती सांगते की भाजीवर तणनाशक फवारलं, भाजी सगळी जळून गेली. आता आता तांदूळाची भाजी आणायला लागणार आहे. तर आता जाते, चहा पाणी करते, त्यांना पाणी ठेवते नैवेद्याला आणि जाऊन भाजी घेऊन येते. तर माझं पिल्लू आलंय छोटंसं, तर तुम्हाला भेटवायचे. म्हणजे ती याआधी बरेच ब्लॉगमध्ये आहे, जेव्हा जेव्हा गावाला येते तेव्हा ती असते. फक्त माझा मुलगा कधी ब्लॉगमध्ये येत नाही, त्याला नाही आवडत ब्लॉगमध्ये यायला. तो बोलतो तुझं कंटेंट आहे, तुझा ब्लॉग आहे, तुझं काम आहे, ते तुझं तू करत जा, आम्हाला मध्ये घेत जाऊ नको. पण माझ्या दोन्ही मुली येतात आवडीने ब्लॉगमध्ये. तर आता ती ना कप धुवून आणते चहासाठी, मग तुम्हाला भेटवते तिच्याशी. This is my Sona, this is my पिल्लू. अंधार दिसतोय, थांब.
माझं की माणसाला घेतलं का ते शेरूला घेतलं.
हे माझं सोनं आहे, आमचं छोटंसं पिल्लू. बल्बने दिसत नाही तुझा चेहरा, थांब एक मिनिट. याच्या आधीच्या आहे ना बऱ्याच ब्लॉगमध्ये आहे ती, पण जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहेत ना आपले, त्यांना माहीत नाही. मला दोन मुली आहेत आणि ही माझी छोटी मुलगी.
Yes boss.
ही माझं बाळ छोटंसं गौराईसाठी आली मदतीला. ती बघते ना माझे व्हिडिओ. <laughs> ते दोघींनी ठरवलं की मम्मीची टाच दुखते, मम्मीचा पाय दुखतोय. मग मोठीने सांगितलं छोटीला, मोठी हॉस्पिटलमध्ये नर्स आहे, तर हिला सुट्ट्या भेटल्या. ही दुसरीकडं जॉब पण करते आणि शिकते पण, तर हिला सुट्टी भेटली, तिला भेटली नाही. म्हणून मग ही आली आणि ती नाही आली. तर ती दिवाळी म्हणजे तिला पण सुट्टी भेटली असती, भेटतच होती, सुट्टी भेटणार नाही असं नाही, पण आता जर आली ना तर ती दिवाळीला आली तर तिला लगेच जायला लागणार रिटर्न हॉस्पिटल. तिचं मेडिकल लाईन आहे ना तिची, मग तिला सुट्ट्या वगैरे भेटत नाहीत. तर ती नर्स आहे हॉस्पिटलमध्ये आणि ही अजून शिकते आणि काय काम करते. <laughs> तिचं हिचं काम नाही सांगायसारखं, काम सांगायसारखं नाही म्हणजे सांगू संध्या?
What you mean सांगण्यासारखं नाहीये?
<laughs> अरे म्हणजे मला असं वाटतं की तू जरा काम करते ते असं.
Are you mad?
<laughs> Are you mad नाही, मला असं वाटतं ते एकदम पर्सनल काम आहे असं वाटतं मला.
I am a typist.
तर Typist आहे ती आणि ती ना कोर्टाच्या बाहेर काम करते. तर मी अजून कोणाला सांगितलं नव्हतं हे.
Marathi English typing करते.
ती कोर्टाच्या बाहेर सगळे डॉक्युमेंट्स बनवायचं काम करते ते, मग कोणतेही डॉक्युमेंट्स असू देत, ती टायपिस्ट आहे आणि तिचं शिक्षण पण चालू आहे. तर तिची परमिशन घेतली तेव्हा मी आता सांगितलं बरं का तुम्हाला. <laughs> तर मला वाटत नव्हतं संध्या सांगावं म्हणून अगं तुझं काम, मला असं वाटायचं खूप पर्सनल काम आहे संध्याचं. दीदीचं मला सांगायचं काय वाटत नव्हतं की दीदी हॉस्पिटलमध्ये नर्स आहे, असे कितीतरी हॉस्पिटल असतात.
त्यात काय न सांगण्यासारखं?
ठीक आहे, तिची परमिशन.
टायपिंगचं टॅलेंट आहे एवढं तरी समजून कोणाला तरी.
<laughs> नाही ग नाही, माझ्या दोन्ही मुली टॅलेंटेड आहेत, तिन्ही मुलं हुशार आहेत माझी. पण काय झालं आता, असतात अडचणी, अडचणींमुळे मला गावाला शिफ्ट व्हावं लागलं.
ज़्यादा स्पीड नहीं है पर बहुत है, मेरे काम के हिसाब से है, मीडियम है.
नाही सांगू का, ती तिचं स्वतःचं कधी कौतुक करत नाही, पण आम्हाला माहिती, मला माहिती आहे, मी म्हणजे आई म्हणून मी नाही बोलत, पण ती जिथे काम करते ते पण सांगतील की ती कशी आहे. आणि दोन्ही मुली गुणी आहेत माझ्या, तिघही मुलं छान प्रोफेशन आहे त्यांचं तिघांचं पण, म्हणजे मला गर्व वाटावा असंच आहे तिघांचं पण प्रोफेशन. आणि सांगू, आम्ही अडाणी आहेत पण आमची मुलं अडाणी नाहीत, हे आम्हाला गर्व आहे ह्या गोष्टीचा. तर चला मंडळी, गप्पा मारत नाही बसणार आहे. आज खूप छान दिवस आहे, शुभ दिवस आहे आणि माझी लक्ष्मी आज घरी आलेली आहे. तर चला आपल्याला सगळ्यांचं स्वागत करायचंय, माझ्या पिल्लूचं, माझ्या गौराईंचं. आणि जेवणाला वगैरे वेळ झाला नाही पाहिजे, परत आपली रोजची तर कामं असतातच, मग ते पण सगळं झालं पाहिजे. तर चला, वेळ नाही, म्हणजे आज मला सकाळपासून ब्लॉग शूट करायला पण वेळ नाही भेटला, कारण साफसफाई वगैरे चालू होती घरातली, काय कामं वगैरे केली नव्हती. करायला मी काल पण केली असती, वेळ काल पण भेटला असता, काढलाच असता. मला चौधरी साहेब चल म्हणले नव्हते शेतामध्ये, पण तुम्हाला जसं की मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते, ससे, मांजर, कुत्रं, कोंबड्या या सगळ्याची वर्दळ आहे. मग काल साफसफाई केली असती ना तर परत तेवढीच घाण होते. आधी चिखला पाण्याचे दिवस आहेत, पावसा पाण्याचं. नाही तर बरेच जण म्हणतील की ज्या दिवशी गौराई आणणार त्या दिवशी साफसफाईला लागणार का? तर मॅटर आहे की <laughs> आधी करून ठेवलं तर परत तेच होणार सगळं, म्हणून मग आज करायला घेतलं होतं ते. तर खूप छान वाटतंय, फ्रेश फ्रेश वाटतंय एकदम. थोडंसं दरवाजामध्ये सडा मारलेला आहे, थांबा एक मिनिट दाखवते तुम्हाला. तर बघा हा दरवाजामध्ये थोडासा सडा, किती फ्रेश वाटतंय. हे छान अंगण साफसफाई झालेलं, असं राहत नाही ना आपलं अंगण. आत्ताच धुवून काढले, अजून सगळं सुकलेलं पण नाहीये. परत थोड्या वेळाने अजून पसारा होणार आहे, कारण बोचकी तिकडे नेऊन ठेवलेत आमची <laughs> खाटवर अण्णांच्या. काही बोचकी तिकडे मांडलेत आणि काही बोचकी इकडं. एरियाची गोण इथली इकडं मांडली, पेंडीचं पोतं इकडं मांडले आणि ते सामान. तर आता तुम्ही म्हणाल काय पण दाखवते ही, <laughs> तर जे
मम्मी, एक सेल्फी काढ ना.
आहे तेच दाखवते मी. चालू ब्लॉगमध्ये काढू का सेल्फी?
काढ का नंतर कट कर.
तर चला, चहा झालाय माझा. सोनियाच्या पावलानी गवराली माहेराला. शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता, पण काय तेच ते दरवर्षी तेच सॉन्ग ठेवायचं, तेच तोच शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, तोच टाकायचा. म्हणून मग शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे. शॉर्ट व्हिडिओ ब्लॉगमध्ये बोलते मी.
कोणाला बोलतेस तू?
<laughs> तुला काय वाटलं? साखर वितळली असेल का ग? उकळलाय चहा पण.
माझी झोप नाही लागली आता.
मला कमेंट आली होती संध्या 2 दिवसापूर्वी की घरात किती लोक आहेत तुम्ही परिचय द्या. एका दादांनी कमेंट केली होती.
तुझ्या सगळ्या कमेंट वाचते मम्मी मी.
अच्छा वाचते तू आहे का नाही? चहा ठेवा आणि पाणी पण ठेवा. हे बघ या ग्लासांमध्ये
मम्मी पाणी,
पाणी, ग्लासांमध्ये आधी चहा दे,
आधी पाणी देतात ना.
ठेव ना चहा. <laughs> पाणी मी तसं त्यात बघ, तू बघ, एक ग्लास भरून ठेवलेला आहे मी. त्यांना आणल्या आणल्याच पाणी ठेवलेलं आहे तिथं. तर चला आता आम्ही चहा पाणी घेतो आणि भेटूया सर्व शेतात भाजी आणायला गेल्यावर.
फिल्टरवर पाणी भरते.
आमची संध्या म्हणते मम्मी बाज माणसांना झोपायला घेतली का शेरूसाठी घेतली? हे बघा <laughs> कसं काय, कशी काय झोप चालली मस्तपैकी.
कुठे गेला ग? आला आला. ती काय म्हणतो माहिती का संध्या?
उठ लवकर.
संध्या, तो काय बोलतो माहिती का त्याला ओरडल्यावर? जापे. <laughs> काल तर मी इथनं दगड फेकून घातले त्याला, जापे म्हणलं म्हणून. आ आम्ही रानात चाललोय भाजी आणायला. संध्या, आम्ही जाऊ पुढं. तो जा म्हणतोय. ए, माती किती खाल्ली सोने त्यांनी. मरून जाचीन माती खाऊन. चल शेडू आपला. तर मंडळी, चाललोय घरी. लांब डीपी जवळ गेलो होतो भाजी आणायला. तांदूळची भाजी आणली शोधून शोधून. शेपूची भाजी सांगते काय मी. ही गेली होती सकाळी बाजाराला. बघा कसं वेड असते गावाला आलं की असं फोटोंचं वेड असतं. ही गेली होती बाजारला, म्हणजे आम्ही सामान काही घरात भरलं नव्हतं. मग मार्केटला मला बोलली मी जाते मार्केटला. मग दुपारी गेलेली आणि मी जरा घरातलीच कामं आवरावर ही चालू होती माझी, बरीच कामं पेंडिंग होती. पण मी माझ्या लक्षात होतं की शेपूची भाजी आणायला सांगावी, पण ती काय मी त्या सुनबाईच्या जीवावर बसली की तिच्याकडे हाय भाजी, मी जाऊन आणीन, तडा तडा जायचंय, तिच्या रानात भाजी घेऊन यायचे. पण तिच्या रानात भाजी नाही, जळून गेली हे मला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे ह्या असा उशीर झालाय. तर गौराईंचं आपल्या चहा पाणी वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता तांदूळच्याची भाजी काय नाही, लसूण आणि मिठाची फोडणी देऊन छान भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा.
आणि मिरची.
मिरची तांदूळच्या भाजीला नसती मिरची,
मसाला.
मसाला बिसाला काहीच नसतो. ती भाजी थोडीशी हलवून घेतात, अशी गरम तव्यावर वाफवून घेतात थोडीशी, कच्चीच टाकायची आणि नंतर तिला धुवायची, 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची आणि नंतर तिला फक्त लसूण फोडणीला घालायचा, हळद मसाला मीठ काहीच नाही घालायचं, मीठ घालायचं, हळद मसाला शेंगदाणे काहीच नाही घालायचं आणि मीठ टाकून तिला घ्यायची बनवून, खूप छान लागते संध्या.
चला माझं.
तर आता थोडीशीच घेतली नैवेद्यापुरती, उद्या आम्ही संध्याने कधी खाल्ली नाही माझ्या, मी उद्या जास्त काढीन आणि संध्याला करून देईन. पण उद्या पुरणपोळ्या खायच्या का भाजी खायची? <laughs> पुरणपोळी खायची उद्या.
पोळी पोळी.
तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आई, एवढंच.
जय महाराष्ट्र.
निवड दाखवायचे आपल्याला अजून.